नमस्कार, मी प्रमोद जाधव, संचित TV न्यूजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या एका बाजारामध्ये. बाजाराचं नाव आहे कराड. कराड हे ठिकाण बाजारासाठी, पशुधनाच्या बाजारासाठी अत्यंत प्रसिद्ध असणारं असं एक ठिकाण आहे. या ठिकाणी अगदी वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या पद्धतीचे पशु इथे आपल्याला पाहायला मिळतात. तर या बाजारामध्ये नेमक्या पशुधनाचा बाजारभाव हा कोणत्या पद्धतीनं आहे याची आपण संपूर्ण विस्तृत माहिती घेणार आहोत, ज्यामुळे शेतकऱ्यांना या बाजाराचा अधिकाधिक लाभ होईल या दृष्टीने आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. चला तर पाहूया या बाजाराचे आपण अपडेट. दादा, कुठून आलाय?
कडमधून.
काय बाजारामध्ये आज काय घेऊन आले?
शेळ्या बकरी.
अच्छा, काय साधारण काय रेंजमध्ये आहे त्या?
काय 7-8 हजारांनी.
अच्छा, आणि काय दाताला वगैरे कशा असतील? काय काय साधारणपणे काय रेट आणखीन, म्हणजे काय कमी जास्त होतंय?
2 दात 4 दात. होते की मागितलं तर.
शेतकरीच येतात आहे का बाकी व्यापारी वगैरे तुमच्याकडून घेऊन येतात? साधारणपणे वजन किती भरू शकतं यांचं?
8 10 10 12
मोठ्या मोठ्या वजनाचे काही नाहीत का तुमच्याकडे?
आहेत की पुढं.
अच्छा, ह्या फक्त एका जातीच्या का असं कुठला
नाही, वेगवेगळ्या शिरोई कोटा याच्यात येते त्या.
म्हणजे जसं कटिंग मार्केटच्या हिशेबानेच तुमच्याकडे?
दोन्ही दोन्ही पाळीव पाळीव कटिंगच्या हिशोबानं.
यामध्ये पैदासीच्या वगैरे काही तुम्ही विक्रीसाठी आणलेत का?
नाही नाही नाही,
नाही, फक्त कटिंग मार्केटवरतीच काम करताय.
कटिंग मार होतो की कमी जास्त भाव होतो.
साधारणपणे कितीपर्यंत आले तर देऊ शकता तुम्ही असं
7,000 7,500.
सांगताना? मात्र
8 8.5 सांगावं लागतं.
बाजारामध्ये नेमक्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधांबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
भरपूर सुविधा आहे त्या, पाणी बिणी जिथल्या तिथं आहे, वैरण बकऱ्यांना चारा पाणी चांगलं आहे.
हां हां. दादा, कुठून आले?
विटा नेवरी.
काय घेऊन आलेत? पाट आहेत का बोकड आहेत काय?
बोकडं आहेत बोकडं.
साधारणपणे किती वजन असेल यांचं
त्यांचे असेल की 15-16 किलो.
आणि कुठल्या जातीचे वगैरे काय?
देशी आहेत देशी.
सगळेच देशी आहेत. अच्छा, आणि याच्यामध्ये समजा आता हे बोकड आहेत तर एखाद्या शेळीपालन फार्मवरती नेले तर सक्सेस होतील का?
होतील की होतील.
पैदासीसाठी यातला काही ठेवू शकतात कोणी?
होय होय होय.
तुम्ही काही व्यापारीच तुमच्याकडे येतात की काही शेतकरी पण तुमच्याकडे खरेदीसाठी येतात?
काय शेतकरी व्यापारी दोन्ही पण.
अच्छा, वजन साधारणपणे काय असेल यांचं?
15-16 किलो.
किमतीमध्ये किती सांगितले तुम्ही?
सांगतोय 12,000.
तर त्याच्यामध्ये काय कमी जास्त करून द्यायचं?
कमी जास्त होणार.
कसा आहे बाजाराचा एकंदरीत प्रतिसाद कसा आहे?
आहे, बरं आहे, बरं.
सध्या हे थंडीचे दिवस आहेत, तर बोकडांना काही वाढीव अशी मागणी राहते असं काही तुम्हाला जाणवतं?
होय होय, वाढीव मागणी.
दादा कुठून आले?
सातारावरून माहुली.
माहुली. काय शेळी घेऊन आले?
हो, शेळी घेऊन आलो.
काय किती जाते, काय
चार जाते.
किती वेळ झाले असतील तरी?
तीन येतं झालेत की.
मग एवढी चांगली शेळी आहे पण तुम्ही का विकायला आणले?
अडचणीमुळे.
पैशाची अडचण.
हा, पैशाची अडचणीमुळे.
कुठल्या जातीचे आहे काय?
ती काय माहीत नाही.
असं असं. मग साधारणपणे काय किंमत सांगितली याची?
किंमत सांगितली 17,000.
17,000. किती किती पिल्लं देते?
पिल्लं 2-3 दिलेले आहेत.
तुमच्याकडे दिलेले आहेत?
आता एक बोकड पाठ होती.
मग आत्ता काय तुम्ही म्हणजे ही गाभण आहे का आत्ता?
आता का पण नाही सडे.
सडी सडी शेळी फक्त तुमच्या अडचणीमुळे विकायला आले.
हा, काय
मग एखाद्यानी घेतली ही तर त्यांना परवडेल याची किंमत?
हा, परवडणार. योग्य किंमत सांगून देऊन टाकायची थोडंफार इकडे तिकडं.
साधारणपणे कितीपर्यंत द्याल काय?
16पर्यंत.
कसा काय वाटला बाजार इथला? बाजाराबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
बाजार आहे बरा, बाजारात टाईटच चालू आहे, बाजार आहे चांगला.
म्हणजे चढ उतार राहतं.
हा रा.
दादा कुठून आलेत?
आम्ही नागावच आलो.
नागाव. तुम्ही शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी आहे.
काय घेऊन आले तुम्ही?
शेळी घेऊन एकच.
एकच. साधारणपणे किती वेत झालेले त्याचे काय?
ही दुसऱ्या जाताच आहे.
दुसऱ्या वेताचे. बरं, आणि दुसऱ्या वेताचे म्हणजे किती, एक दोन का चार दाते?
नाही नाही, साई जाती आहे आता.
सहा दाते.
साई जाती.
साधारणपणे काय किंमत सांगितली तुम्ही याची?
किंमतीच 10 सांगितल्या.
10,000. दिसायला चांगली देखणी दिसते की, आणि काळी पण आहे एकदम.
हो, देखणी कवळे. हा, काळे बी.
हां हां हां. साधारणपणे किती दूध देते, काय तुमचा अनुभव?
दूध काय दोन पिल्ले पण एक माप दिलं, माप दूध देते.
अच्छा अच्छा. दोन पिल्ला आरामात जगू शकतात असे.
हो, आराम. हो, दोन पिल्ले.
एखाद्या शेळी पालकानं घेतली तर त्याला फायदा होईल का?
हां, फायदा होणार की दोन पिल्ली जर झाली तर आज तिने 9-10 हजार, 7-8 हजारला घेतले तर पुढच्या त्याला दोन पिल्ली झाली तर पिल्लीच 12-13 हजारला ऐकते ती आणि शेळी त्याच्या फायद्यात राहते.
हां हां हां. आणि एवढी चांगली शेळी असताना मग का विकायला आणले तुम्ही?
काय तर अडचण आहे की घरगुती परिस्थिती अडचण आहे.
अच्छा, शेतकरी.
पावसान निसर्गानं आपत्ती आली आहे.
हां हां हां.
काय करायचं त्याला?
म्हणजे यावर्षी जास्त पाऊस पाणी जास्त झाल्यामुळं जरा खाद्याचे दर वगैरे वाढले किंवा चारा कमी पडतोय अशा पद्धतीने.
जास्त झाल्यामुळे वाढले, चारा कमी पडतोय. चारा वाढलाय पण चाऱ्यात म्हणजे कण राहिला नाही.
हां,
पावसामुळे ती बरबाद झालंय सगळं, बरबाद निर्जीव झालंय.
बरं बरं. अच्छा अच्छा. हां.
पहा शेतकरी बंधूंनो, म्हणजे कसं आहे की शेतीविषयक ज्यावेळेला आपण अशा बाजारांमध्ये जात असतो त्यावेळेला शेतकऱ्यांच्या या समस्या सुद्धा फार दूरगामी अशा ठरतात. शेती करणं खरोखर खूप कठीण आहे, त्याबरोबर पशुपालन या गोष्टीसुद्धा करणं आजकाल खूप कठीण आहे. बदलता हवामान, खाद्याचे दर हे वाढलेले असल्यामुळे सुद्धा पशुपालकांना या गोष्टीचा फार मोठा त्रास होत आहे. कुठून आले तुम्ही?
मी बेलवड्याहून आलो.
तुम्ही शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
अच्छा, तर काय घेऊन आले आज बाजारात?
शेळ्या घेऊन आलो.
शेळ्या आणि काही बोकडं पण दिसतात त्याच्यात.
बोकडं पण आहे, शेळ्या पण आहेत.
तर ह्या शेळ्या गाभण आहेत सध्या की काय सड्या आहेत?
काय काय सड्या आहेत, काय गाभण्या आहेत.
सड्या शेळ्यांच्या साधारणपणे म्हणजे किती दाताला आहेत वगैरे काय सांगता?
दुसऱ्या चौथ्या, दुसऱ्या चौथ्या आहेत.
म्हणजे 2 दाती, 4 दाती पण, काय 6 दाती पण असतील.
हा, दोन जाती, हा सहा जाती आहेत त्या, काही चार जाती आहेत त्या, काही दोन जाती आहेत.
मग काय किमती ज्या तुम्ही सांगताय त्या ह्या दातांवरती अवलंबून आहेत की कसं तुम्ही ह्याच्यात?
नाही, दातावर कवळा माल असला की जास्त दर असतो.
नाही, पण ह्या शेळ्या तर म्हणजे शेळी पालकांसाठी विकण्यासाठी आणल्यात ना तुम्ही?
हा, शेळी पाळणार.
मग त्याचा दर तुम्ही म्हणजे कवळ्या आणि ह्याच्यावरती कसं काय ठरवता?
ते 10न काय 15न काय 7न असे सांगू.
मग आता साधारणपणे गाभण असणारी शेळी ही याचा किती दर सांगता? ही गाभण आहे का आत्ता ही?
ही गाभण आहे, ही 12,000 सांगतो.
बरं,
ही 7-8 हजारला विकू शकतो. पाळाय
पाळायला विकू. एखाद्या शेळी पालक व्यक्तीनं घेतलं तर त्याचा सक्सेस होईल का?
9 सक्सेस होणार.
हां, काय काय पिल्लं कधी येईल हे साधारणपणे?
हे पिल्लं आता कसे 5 महिन्यांनी शेळी येते, 5 महिन्यांनी येते शेळी.
हां, नाही पण पिल्लं किती देते? एक देती, 2 देती असं?
एक देते. एखादा कसं आहे त्याच्या पोटाच्या मानानं ते कसं असेल तसं एखादा 2 होते ती, एखाद्याला 4 पण होते ती, एखाद्याला 3 पण होते.
हां,
होय होय होय.
हो,
मग कसा काय म्हणजे बाजार ह्या वेळेला काय चढ उतार राहतोय बाजारामध्ये वगैरे?
चढ उतार उतार होतो.
आता कसा आहे बाजार?
आता आज बरं आहे जरा.
काही बोकड पण घेऊन आलेत तुम्ही छोटी बारकी, चला बघूया जरा आपण पुढे या.
हा बोकड पण आहे, बोकड पण आहे, बोकड पण आहे. बोकड सांगा जरा तुम्ही.
आहे बोकडा, बोकड आहे, चांगला आहे.
हे किती महिन्याचं आहे साधारण?
हे 4 महिन्याचं आहे की, 4 महिन्याचं.
4 महिन्याचं. आणि साधारण किती वजन असेल याचं?
त्याचं वजन आहे की 8 8.5 9 किलो.
एवढी बारकी समजा हे बोकड आहेत, काही म्हणजे शेळी पालकांनी नुसते हे बोकड पाळण्यासाठी खरेदी केले तर
हा, पाळाय बी नेते ती, दुकानला कापाय बी नेते ती पाळायला.
हां हां, मग जे पाळायला नेले त्यांनी समजा 4-6 महिने ठेवून हे वाढवले तर ह्याचा चांगला फायदा होऊ शकतो का?
हो, फायदा होऊ शकतो.
आता तुमच्याकडून साधारण किती किमतीमध्ये द्याल तुम्ही हे?
हे आम्ही 7-7.5 हजारांनी देतोय आम्ही, असे कवा 6 हजाराला बी देतोय.
मग कटिंगला सगळ्या प्रकारचा माल चालतो.
दचकी काढला का दचकी तकडे काढा जावा. हा
कटिंगला सगळ्या प्रकारचा माल चालतो.
चालतोय चालतोय.
आता हे शेळीला काय झालंय?
काय
हे काय झालंय तोंडाला?
ती जरा ते मावा आलेला उठलेला असतोय याला.
अच्छा अच्छा, बर.
हा मावा त्याला काय होत नाही, त्याला हळद आणि तेल लावले की काय होत नाही, काय होतंय चांगलं.
हां हां हां, बरं ठीक.
त्या का पाय उभा धरून राहिला म्हणलं तुला भाषा
नाही कळत तर शपथ नाही कळत.
बोल बोल दे.
मागा की तुम्ही गांड्याचे.
4,250ची, 4,250ची केवढे द्यायचे?
हा 6.5ला देईन बघा शेवट.
4,250ची
नाही एकच 6.5ला शेवट होईल.
बोललो तुला. एवढे द्यायचे भावा.
मागून गेल्यात लय जण बाया गांड्याला, सव्वा गांड्याला, लंगड्याला.
मग राहिले की मग द्यायची द्यायची बोलशील का नाही का?
6,500 द्यायची बघ.
कच्च बकर आहे, दोन दात आहे, दोन दात आहे.
बघा की कच्चा आहे वे. आहे दाती बरोबर आहे हा.
मग
पण लय पण हे नाही.
बोल द्यायची
द्यायचेच सांगितले मला, पण द्यायचेच आहे म्हणून सांगितले.
देतेस का बरोबर मागून
बरोबर आहे सांगितलं बघ तुला, तेवढ्याला देतोय का?
हा
बरोबर आहे ना, तेवढ्याला सांगितलंय मी, तेवढ्याला देतोय का?
केवढ्याची केवढ्याची?
हा 6,500.
7.5 लाखा भावा बकरा आहे का? दे दे जा बरोबर.
100-200 कमी दे. हिसाब करूनच मागितलंय, बरोबर आहे.
जाती बकरा आहे, आजच बकर नव्हती, जाती बकरा आहे. हा
100-200 कमी दे त्याला.
दादा कुठून आले?
उमरजवरून
उमरज. आणि हे काय घेऊन आलाय तुम्ही?
शेळी
शेळी काय गाभण आता?
नाही, सडे
सडी. मग सडी शेळी ही कुठल्या जातीचे काय?
नुसतं मागितलेलं नाही तुला शी.
त्या जातीचे गौरांचे आहे दादा.
किती जाते काय?
2 दात
काय दर सांगितला तुम्ही?
7,000
7,000. कितीपर्यंत साधारणपणे कितीपर्यंत द्याल ही शेळी?
साधारणपर्यंत 6.5 पर्यंत द्यायचे आपल्याला.
हां, एखाद्या शेळी पालकांना घेऊन गेला तर त्याला परवडेल साधारणपणे?
बरोबर.
आता किती पिल्लं देऊ शकते असं तुम्हाला वाटतं?
असं अंदाजे 2 पिल्लं देऊ शकते.
एवढी चांगली शेळी असताना का विकायला लागले?
विकायला लागलाय म्हणजे आपला व्यवसाय आहे, त्याच्या मानाने विकायला लागलो.
हां.
आपला ह्या व्यवसाय आहे रोजचा.
तर आपण आज कराडच्या या बाजारामध्ये पशूंचा बाजारभाव हा नेमका कसा आहे, शेतकऱ्यांना कशी मदत होते या दृष्टीनं आपण माहिती घेतली. अशाच नवनवीन बाजार अपडेटसाठी पाहत राहा आमचा संचित TV news हे चॅनल आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.